एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा. स्वातंत्र्य दिनाच्या विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन योगेश भैया देशमुख यांच्या हस्ते स्वातंत्र्याचा झेंडा 79वा फडकवण्यात येत आहे. तरी योगेश भैया देशमुख यांनी ते स्वीकारलेलं आहे. अकलूज विविध कार्यकारी सहकारी सोसायटी चे चेअरमन आणि इतर सदस्य सोसायटी हे झेंडावंदन झालेलं आहे. तरी त्यांच्या हस्ते हा समारंभ होत आहे. आता राष्ट्रगीत म्हणण्यात येईल. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्रविड उच्चल जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की भारत माता की
जय. जय. आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 यांच्यामार्फत व्हिडिओ काढण्यात येत आहे.
चेअरमन, विविध कार्यकारी सहकारी सोसायटी यांच्यामार्फत हा झेंडावंदन सादर झालेला आहे. हे त्यांचे सदस्य आणि कार्यकारी सोसायटीचे सदस्य आहेत. तरी आज दिनांक 15 ऑगस्ट 2025.